सारे जहां से अच्छा हिंदुस्तां हमारा हमारा सारे जहां से अच्छा.
आज आपण पुणे शहरातून थेट चंद्रपूर जिल्ह्याला भेट देणार आहोत आणि तेथील एक असं व्यक्तिमत्व आहे जे शासकीय कामात असूनसुद्धा त्यांच्या मनामध्ये एक साहित्यिक लपला आहे आणि अशा आगळ्या वेगळ्या साहित्यिक व्यक्तिमत्वाला आज आपण भेटणार आहोत आणि त्यांच्याकडून शिकण्यासारखी एकच गोष्ट, ती म्हणजे वेळेचं भान आणि समाज आणि देश ह्याच्यासाठी केलेलं कार्य. तर अशाच आगळ्या वेगळ्या व्यक्तिमत्वाला आज आपण भेटूया. चला तर तयार व्हा.
नमस्कार. खूप सारं लांब ठिकाणी तुम्ही, म्हणजे माझ्या चंद्रपूरमध्ये आहात तुम्ही.
हो.
तर आपण हा संवाद साधतोय लेखक आपल्या घरी या मालिकेसाठी.
हो.
सर, आपलं पूर्ण नाव सांगा ना.
नमस्कार, माझं नाव आहे प्रताप गोरख वाघमारे.
सध्या तुम्ही काय कार्यरत आहात?
मी सद्यस्थितीमध्ये मागील 17 वर्षापासून तहसीलदार या पदावरती कार्यरत आहे आणि सद्यस्थितीमध्ये माझी पोस्टिंग चंद्रपूर जिल्ह्यामधील नागभीड तालुक्याला आहे.
तसं मुळगाव सर आपलं कुठलं?
मी तसा मूळचा लातूर जिल्ह्यामध्ये औसा तालुका आहे, तिथे बुधोडा हे माझं गाव आहे.
शाळा कॉलेज तिथे झालं का?
प्राथमिक शिक्षण माझं गावातीलच जिल्हा परिषद शाळेमध्ये झालेलं आहे. माध्यमिक शिक्षण लातूरमधील शिवाजी शाळा आणि केशवराज स्कूल आणि माझं महाविद्यालयीन शाहू कॉलेज लातूर आणि माझं PG Dayanand college लातूरला झालेलं आहे.
आता ह्या नोकरी व्यवसायातून, म्हणजे सरकारी नोकरी व्यवसायातून साहित्य लेखनाकडे तुम्ही वळालात, ते खूप मोठी बाब आहे. कारण वरिष्ठ अधिकारी साहित्य लेखनात कमी असतात असं म्हटलं जातं, पण तुम्ही त्याला अपवाद आहात आणि चांगलं साहित्य लेखन तुम्ही दिलेलं आहे. तर सर, त्या साहित्य लेखनाचा श्रीगणेश तुम्ही कधी केलात?
साधारणतः खरं म्हणजे मी माझ्या आठवीपासून लिहितो आहे वेगवेगळ्या विषयावरती, तेव्हापासून माझं लेखन कार्य सुरू झालेलं आहे. आणि आज घडीला मी विविध विषयावरती माझं कविता लेखन असेल, माझं ललित लेखन असेल किंवा सामाजिक अंगाने लिहिणं असेल, काही लेख असतील, हे माझं लिखाण सुरू असतं.
पहिलं लेखन तुम्ही कोणत्या विषयावर केलं होतं?
ऍक्च्युली कसं आहे, मी आहे भूकंप क्षेत्रातील आणि जेव्हा मी आठवीला होतो तेव्हा भूकंप झालेला होता. तेव्हा साधारणतः भूकंपावरती मी त्या अनुषंगानं लिहिलं होतं.
ह्या क्षेत्राची आवड तुम्हाला कशी निर्माण झाली, तुम्ही निवड कशी केली आणि तुम्ही सवड कशी करता?
साधारणतः बघा, महत्वाचा मुद्दा असा असतो की प्रत्येक व्यक्तीच्या अंतरी काही ना काहीतरी एक बाब असते. कोणाला संगीताची आवड असते, कोणाला गायनाची आवड असते, कोणाला पेंटिंग असेल, कोणाला लेखन असेल. तर तुमच्या जो आंतरिक बाब आहे ती तुम्हाला वारंवार साथ घालत असते, ती ओळखणं महत्वाचं असतं. जेव्हा शब्द आपल्याशी रुंजी घालायला लागतात तेव्हा आपल्याला कळते की या शब्दाचा आपल्याला वेळ आहे आणि मग ते घेऊन आपण पुढे निघतो. आणि जेव्हा हे वेळ तुमच्यामध्ये असतं तेव्हा ते आपोआप सवड निघायला सुरू होते. त्याच्यामुळं
अच्छा, म्हणजे हा बरोबर, बोला बोला. म्हणजे असं तुम्ही आवड निवड सवड तुम्ही अशा पद्धतीने काढलेली आहे.
तर साधारण अगदी अगदी.
अच्छा, आता मित्र परिवाराची साथ तुम्हाला कशी मिळते?
प्रश्न पुन्हा विचाराल का आपण प्लीज?
मित्र परिवाराची साथ तुम्हाला आतापर्यंत कशी मिळालेली आहे?
नाही, अत्यंत चांगल्या पद्धतीने. कारण कसं आहे, तुम्ही जेव्हा कुठल्याही कलाक्षेत्रामध्ये किंवा निर्मितीच्या क्षेत्रामध्ये असता तेव्हा मित्राकडून तुमच्या निर्मिती भाव हा वृद्धिंगत होईल अशाच पद्धतीने मित्र तुमच्या आजूबाजूला जमत असतात आणि त्यातून आपल्याला निश्चितपणे आपली कला पुढे घेऊन जाता येते.
या लेखनासाठी कोणकोणत्या गुणाची आवश्यकता आहे किंवा कोणकोणते गुण अंगी असावे लागतात असं तुम्हाला वाटतं?
सगळ्यात महत्वाचं पहा की तुमचा आंतरिक आवाज तुम्हाला ओळखता आला पाहिजे, कारण तुमची कला तुम्हाला आतून साथ घालते. फक्त तिचं बाहेर प्रकटीकरण होण्याचं जे माध्यम आहे ते माध्यम मात्र तुमचं सशक्त असलं पाहिजे. जसं तुम्ही लेखक आहात, कवी आहात, तर तुमची भाषा, तुमचे शब्द, त्यांची लय हे तुम्हाला माहिती असली पाहिजे. तर जर तुम्ही चित्रकार असाल तर तुम्हाला त्या रेघोट्या चांगल्या मारता आल्या पाहिजे. कारण कला ही ज्या बाबीने बाहेर येते ती बाब, ते माध्यम सशक्त असणं आवश्यक आहे. हॅलो.
हा सर, कालपासून आजपर्यंत कोणकोणते विषय तुम्ही निवडलेत लेखनासाठी?
साधारणतः विषयामध्ये कसं आहे की तुमची मूलभूत जी आदिम भावना आहे त्या आदिम भावनेवरती माझं लिहिण्याचा जास्त ओढ आहे. तुमच्यामध्ये नातेसंबंध असतील, तुमचा निसर्ग असेल, निसर्गाच्या माध्यमातून प्रतिका प्रतिमा वापरून वेगवेगळे तुमचे संबंध असतील, तुमची मैत्री असेल, त्याच्यानंतर तुमच्या मनामधला विरह असेल, तुमच्यामधलं प्रेम असेल, आठवण असेल, संध्याकाळ असेल, म्हणजे जो भोवताल आपल्या भोवती आहे त्या भोवतालावरती मी जास्त लिहिण्याचं प्राधान्य बाळगतो.
तुमच्या लेखनामध्ये जास्ती काल्पनिकता असते, अनुभव असतात का सत्य घटनावर आधारित असतं ते?
कसं असतं, याच्या सीमारेषा ह्या अत्यंत धूसर असतात आणि कधी सत्य, कधी कल्पना, कधी वेगवेगळ्या अदृश्य बाबी यावरती सातत्यानं एक भ्रमण सुरू असतं. लेखन म्हणजे हे भ्रमण आहे. वेगवेगळ्या भूमिका घेऊन वेगवेगळे प्रतीक प्रतिमा घेत असताना कधी सत्य एखादी घटना असते त्याच्याने आपण मन विशद होतं, त्याच्यावरती आपण लिहितो. कधी कोणाची आठवण येते किंवा कधी कोणाबद्दल बोलावंसं वाटतं, तर अशा सर्व बाबींचा याच्यामध्ये समावेश होतो.
आतापर्यंत सर तुम्हाला पुरस्कार, गुणगौरव आणि बक्षिस किती मिळालेत अंदाजे?
साधारणतः माझं पहिलं जे कविता संग्रह आहे सांजार्थ, याला मला 11 पुरस्कार प्राप्त आहेत. गुहागर मधून पसायदान प्रतिष्ठानच्या पुरस्कारापासून ते राष्ट्रीय स्तरावरील पुरस्कार इंदोर येथे मला त्या पुस्तकाला मिळालेला आहे. त्याच्यामुळं 11 पुरस्कार एका पुस्तकाला. त्याच्यानंतर मी एक ब्लॉगर पण आहे. त्याच्यानंतर माझ्या लिखाणाला वेगवेगळ्या माध्यमातून जो काही कौतुकाची थाप मिळते, अगदी भालचंद्र नेमाडे सर असतील किंवा आणखीन ज्येष्ठ साहित्यिक असतील महाराष्ट्रामधले, तर ते सुद्धा मी पुरस्कारामध्येच गणना करतो. कारण एवढ्या ज्येष्ठांनी आपल्याला गौरवावं आणि आपल्यावरती कौतुकाची थाप द्यावी हा सुद्धा एक पुरस्कारच मी समजतो.
आजच्या नवोदित लेखकांना तुम्ही सल्ला किंवा संदेश काय द्याल?
माझं एकच आहे की तुमच्यामधली जी भावना असते किंवा तुमच्यामधला जो भावोत्कट बाब असते तिला बाहेर येण्यासाठी सशक्त माध्यम निवडा. ते निवडत असताना तुम्ही चांगल्या पद्धतीने अभिव्यक्त व्हा. अभिव्यक्त होत असताना कुठलीही मर्यादा किंवा कुठलीही बाब जर तुमच्यावरती दडपण आणत असेल तर निश्चितपणे समाजसंहितेमध्ये ते आपण लिहिलं पाहिजे. पण समाजसंहितेच्या भीतीपोटी जे अस्सल साहित्य आपल्यामधून निघणार आहे ते मात्र तुम्ही दडपून टाकू नये असं मला वाटतं.
भविष्यात कोणकोणत्या प्रकारचे लेखन तुम्हाला करावं असं वाटतंय?
भविष्यामध्ये म्हणजे मी आता सद्यस्थितीमध्ये जे लिहितो आहे किंवा माझे जे आगामी प्रकल्प आहेत त्याच्यामध्ये फकीरी नावाचा मी उर्दू मराठी मिश्रित असा एक कविता संग्रह घेऊन येतो आहे. गावगाड्याचं तिफन म्हणून जाती गोतीच्या कविता, शेतीमातीच्या कविता आणि गावगाड्याच्या कविता असा एक आहे. त्याच्यानंतर मी मराठवाड्यातील निजामकालीन ज्या अस्सल कथा आहेत, ग्रामीण कथा, त्यांचं संकलन करणं हे माझे सध्या प्रकल्प सुरू आहे.
लेखक, प्रकाशक आणि वाचक यांच्याबद्दल तुमचा विचार आणि दृष्टिकोन काय आहे?
निश्चितपणे मराठी भाषेला आताच आपण अभिजात भाषेचा दर्जा दिलेला आहे. तर त्या दर्जाला अनुसरून कुठंतरी सर्वांनीच या भाषेची सेवा करणं आणि या बहुभाषिक जगामध्ये आपली भाषा चांगल्या पद्धतीने टिकवणं यासाठी तिन्ही घटकांनी अत्यंत सचोटीनं काम करणं गरजेचं आहे. कारण इतकी सुंदर भाषा आणि या भाषा आपल्याला मिळणं हे सुद्धा आपलं भाग्य आहे. त्यामुळे आपलं कर्तव्य आहे की ही भाषा आपण वर्गीकृत करायला पाहिजे.
प्रत्येक लेखकाची लेखन शैली ही वैशिष्ट्यपूर्ण असते किंवा वेगळी असते, तर तुमची शैली किंवा पद्धत काय आहे लेखनाची?
माझ्या शैलीमध्ये मला प्रतिमा संयोजन, प्रतिकांचा सुयोग्य वापर आणि मी माझ्या धाटणीनं लिहिणारा कवी आहे. मी माझ्या धाटणीने लिहितो, माझी स्वतंत्र शैली आहे असं मला इतरांनी सुद्धा म्हटलेलं आहे. कारण आदिम भावना व्यक्त करत असताना जी नजाकत असायला पाहिजे ती नजाकत घेऊन येणारी माझी सौंदर्य दृष्टी असणारी कविता आहे असं साधारणतः समीक्षकांनी आजपर्यंत गौरवलेलं आहे.
प्रत्येक लेखकाने लेखन करताना बंधन आणि जबाबदारी ह्याचं भान ठेवावं असं तुम्हाला वाटतं का?
निश्चितपणे, पण तो बंधन आणि तो भाव जो कृत्रिम असायला नको किंवा कुठली तरी रूढी प्रथा परंपरा आहे म्हणून ती आपल्याकडे ती दृश्य स्वरूपामध्ये येऊ नये म्हणून स्वतःला आवरण असो, तर अशा गोष्टी न करता खऱ्या अर्थानं समाज संहिता बाधित होणार नाही, मात्र बेधडकपणे जे आहे ते आणि अस्सलपणे आपण स्वतःमधलं भाव अभिव्यक्त करायला पाहिजे असं मला वाटतं. आणि त्याच्यामुळं आपण आपल्या लिखाणाशी प्रामाणिक राहतो. अन्यथा मनामध्ये एक भाव आहे आणि लोक काय म्हणतील या दृष्टिकोनातून जर आपण भीत भीत जर लिहित गेलो तर मग आपल्यामधलं अस्सल साहित्य मरून जाईल. म्हणून ढसाळासारखे कवी असतील किंवा आणखीन कुठले कवी असतील, त्यांची भाषा जरी समाज सुसह्य वाटत नसली तरी ते मात्र प्रखर वास्तव असतं. तर अशा पद्धतीने आपण पुढे आलं पाहिजे असं मला वाटतं.
गद्य आणि पद्य यामध्ये महत्वाचं लेखन कोणतं तुम्हाला वाटतं आणि ते का आणि कसं?
साधारणतः मला असं वाटतं की खऱ्या अर्थानं महाराष्ट्रामध्ये हा एक चुकीचा प्रघात आहे की कादंबरी श्रेष्ठ, मग त्याच्यानंतर नाटक, मग त्याच्यानंतर कविता, मग त्याच्यानंतर मग त्यातल्या त्यात प्रेम कविता. मला वाटतं साहित्य हे सृजन आहे आणि सृजन हे मातृत्वाच्या वेदना किंवा बाळांत वेदना ज्या पद्धतीनं सोसल्यानंतर जसं बाळ पाहायला मिळतं, अगदी तोच भाव प्रत्येक कलाकाराच्या मनामध्ये असतो. तर मला असं वाटतं याच्यामध्ये श्रेष्ठत्वाचा भाव असा किंवा हे लेखन श्रेष्ठ ते लेखन श्रेष्ठ असं काही असत नाही. जे जे अस्सल निर्मित आहे ते ते सर्वश्रेष्ठ आहे असं माझं वैयक्तिक मत आहे.
प्रत्येकाच्या साहित्यिक आणि लेखकांच्या शासनाकडून काय अपेक्षा असतात, तर शासनाकडून तुमच्या काय अपेक्षा आहेत?
मला असं वाटतं की साधारणतः खरं तर आपण स्वआनंदासाठी आणि समाज निर्मितीसाठी आणि समाजाला देण्यासाठी आपण खरं तर लिहित असतो. लिहिणं हा वैयक्तिक भाव आहे. त्यासाठी आवश्यक असणारी जी संघटनात्मक आणि संस्थात्मक बांधणी आहे आणि नवोदित लेखकांनी पुढे येण्यासाठी जी आवश्यक परिस्थिती आहे ती निर्माण करणं मला वाटतं मान्यवर शासनाचं काम आहे आणि शासन निश्चितपणे त्यावरती चांगलंच काम करत आहे असं माझं वैयक्तिक मत आहे.
तुमच्या भविष्यातील योजना किंवा भविष्यातील प्लॅन काय आहेत?
भविष्यामधील म्हणजे साहित्याशी प्रामाणिक राहणं, शब्दांचा भाव ओळखणं आणि ओळखलेल्या भावाला शब्दरूप देणं. मी खरं तर इतक्यापर्यंतच मर्यादित आहे. मला जे जे सुचेल, मला जे जे रुचेल त्या पद्धतीने मी लिहित जाईन आणि लिहिणं कधीही माझ्या आतलं संपू नये, कारण हा आतला झरा आहे, तो न आटवता खऱ्या अर्थानं कशा पद्धतीने एक चांगलं सृजन वाचकासमोर घेऊन येता येईल एवढंच माझं भविष्यातील संकल्प आहे.
आता मला तुमचं पूर्ण व्यक्तिमत्व डोळ्यासमोर उभं राहत आहे, तरी पण मला एक प्रश्न असा पडतोय की तुम्ही शासकीय अधिकारी आहात, साहित्यिक आहात, त्यामुळं शासकीय अधिकारी आणि साहित्यिक असून सुद्धा तुम्हाला एक सामाजिक दृष्टिकोन आहे असं मला खात्री आहे.
निश्चितपणे.
तर सामाजिक कार्य तुम्ही आता काय केलं जरा कळू शकेल का आम्हाला पण आणि प्रेक्षकांना सुद्धा?
कारण मला असं वाटतं की खऱ्या अर्थानं आम्ही प्रशासकीय अधिकारी म्हणून स्वतःला फार काही अधिकारी आणि रिजिड पद्धतीनं न राहता आपण एक सेवा म्हणजे सर्व्हिस डिलिव्हरी सिस्टम आहोत, अशा पद्धतीने लोकांसाठी काम करणं अपेक्षित आहे. कारण शासनाच्या सर्व योजना बरहुकूम लोकांपर्यंत पोहोचवणं त्यासाठी निर्माण करण्यात आलेली आम्ही यंत्रणा आहोत आणि ती करत असताना, ती राबवत असताना जर लोकांमधून काही अडचणी येत असतील, लोकांच्या काही समस्या असतील, तर त्यांचा प्राधान्यक्रम निश्चित करून शासनाला त्याच्यामध्ये येणाऱ्या अडचणी कळवणं आणि शासनाकडून येणाऱ्या योजना लोकांपर्यंत खऱ्या अर्थानं पोहोचवणं, त्या माध्यमातून आपण चांगलं काम करायला पाहिजे. मला खूप आनंद होतो की माननीय मुख्यमंत्री महोदयांनी आता जो 100 दिवसाचा कार्यक्रम आयोजित केलेला होता त्याच्यामध्ये माझी तहसील माझ्या विभागामध्ये प्रथम क्रमांकावर आलेली आहे.
वा, शुभेच्छा.
त्याच्यामध्ये धन्यवाद. त्याच्यामध्ये जे भटक्या पारधी लोकांना जात प्रमाणपत्र देणं असतील, त्यांचे रेशन कार्ड असतील, दुर्धर रोग्यांना संजय गांधीच्या कक्षामध्ये आणणं असेल आणि एक गाव एक री नंबरिंग पर्च्यासारखे अत्यंत दूरगामी परिणाम करणारे जे संकल्प असतील ते सर्व मी करू शकलेलो आहे आणि मला वाटतं माझं काम अजूनही सुरू आहे.
परत एकदा तुम्हाला माझ्या वतीने आणि पुणे शहराच्या वतीने सुद्धा तुमच्या पुढील वाटचालीस हार्दिक शुभेच्छा.
धन्यवाद. मी पण सर्व घटकांचे आभार मानतो.
आणि हा सर बोला.
मी पण सर्व श्रोत्यांचे आभार मानतो आहे.
तेव्हा परत एकदा तुम्ही दुसऱ्या भागात आपण असं दुसऱ्या भागात नक्कीच भेटूया.
निश्चितपणे. धन्यवाद.
परत एकदा आपण आमच्या लेखक आपल्या घरी या मालिकेत सहभागी झाला त्याबद्दल तुमचा आभार आणि धन्यवाद.
धन्यवाद. मी सर्व श्रोतागणांचाही आभारी व्यक्त करतो.
जी सर, धन्यवाद. Thank you.
Thank you.
आमच्याही शुभेच्छा कॅज्युअल लुक, गुडलक चौक पुणे, राधाकृष्ण हॉटेल, भारतीय विद्यापीठ पुणे आणि BR enterprises, Sadashiv Peth, Pune.